करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
खरं तर सचिन चव्हाण साहेबांची ती पत्रकार परिषदेची मला सांगायची की राजकीय स्टंट आहे, कारण त्यांनी भूतकाळात नेली ती पत्रकार परिषद. आत्ता फ्युचरवर, भविष्यावर, वर्तमान पा ह्याच्यावर ते बोलले नाहीत, बोलायला पाहिजे होतं. आणि जे लोकप्रतिनिधी या शहराचं प्रतिनिधित्व करतात, आमच्या दक्षिणचं प्रतिनिधित्व करतात, त्यांनी सुद्धा आपली भूमिका या ठिकाणी मांडली पाहिजे होती की हद्दवाढीत आता कृती समितीला ज्या ग्रामपंचायतीची मी मगाशी नावं घेतली त्या ग्रामपंचायती ह्या खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीच्या नेतृत्व मानणाऱ्या सरपंचांच्या ग्रामपंचायती आहेत. एका बाजूला त्यांनीच विरोध करायचा आणि एका बाजूला काँग्रेसच्याच पदाधिकाऱ्यांनी इकडे म्हणायचं की हद्दवाढ व्हायला पाहिजे आणि काँग्रेसच्याच पदाधिकाऱ्यांनी म्हणायचं की हद्दवाढ नाही झाली पाहिजे. म्हणजे ही भूमिका खरं तर त्यांच्या नेत्यांनी स्पष्ट केली पाहिजे, असं एक माझं प्रामाणिक मत आहे. दक्षिणचे आमदार असतील किंवा काँग्रेसचं नेतृत्व करणारे सतेज पाटील साहेब असतील, त्यांनी सुद्धा आपली भूमिका या ठिकाणी मांडली पाहिजे, त्यांची भूमिका काय स्पष्ट त्यांनी त्या ठिकाणी केली पाहिजे, असे आमचे एक प्रामाणिक या ठिकाणी मी माझं मत व्यक्त करतो.